नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट. मायेचा दोर तोडा ग, प्रेमाने विठूला बांधा ग. मायेचा दोर तोडा ग, प्रेमाने विठूला बांधा ग. देव येईल येईल वदनात, देव येईल येईल वदनात, विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट. माया मोह सोडा ग, भजन मार्ग धरा ग. माया मोह सोडा ग, भजन मार्ग धरा ग. देव येईल येईल भजनात, देव येईल येईल भजनात, विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट.
नामदेव बसले पायरीला, चोखोबा राहिले महाद्वारी. नामदेव बसले पायरीला, चोखोबा राहिले महाद्वारी. देव बसले बसले हृदयात, देव बसले बसले हृदयात. विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात, माझ्या या मनाच्या मंदिरात विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट, विठू सख्याची पाहत होते वाट. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.